चिपळूण तालुक्यातील मापारी मोल्ला उर्दू शाळेतील गुणवंत शिक्षक एजाज इब्जी यांना नुकतेच लायन्स क्लब सावर्डेतर्फे गुणवंत शिक्षक पुरस्काराने गौरवण्यात आले. एजाज इब्जी हे एक उत्तम मार्गदर्शक, सामाजिक बांधिलकी जपणारे शिक्षक असून विद्यार्थ्यांना फक्त आपल्या शाळेपर्यंत नव्हे तर त्यांना पुढील शिक्षणासाठी तसेच वेगवेगळ्या शासकीय लाभासाठी त्यांना येणाऱ्या अडचणी दूर करण्यासाठी मार्गदर्शन नेहमीच करत असतात. एजाज इब्जी हे मापारी मोल्ला उर्दू शाळा चिपळूण येथे कार्यरत असून पुढील दोन महिन्यात ते सेवानिवृत्त होत आहेत. शैक्षणिक बाबतीत त्यांची उल्लेखनीय कामगिरी, मनमिळाऊपणा, कार्यकुशलता, अभ्यासू, निर्भीड, अन्यायाविरुद्ध आवाज बुलंद करणारा समाजसेवक तसेच सामाजिक क्षेत्रातही त्यांचे मोलाचे योगदान आहे. गोरगरिबांना तसेच अशिक्षित लोकांना वेगवेगळे दाखले काढणे, त्यांचे सर्व प्रकारचे फॉर्म भरून देणे, ते स्वतः दिव्यांग असूनही लोकांची कामे ते आनंदाने करतात, म्हणून जिल्ह्यात त्यांचे नाव लौकिक आहे. सर्व समाजातील लोकांमध्ये त्यांना मानाचे तसे आदराचे स्थान आहे. अशा या कर्तव्यनिष्ठ, कर्तबगार आणि गुणी शिक्षकास सावर्डे लायन्स क्लब यांच्याकडून लायन्स गुणवंत शिक्षक पुरस्कार दोन हजार चोवीसने गौरवण्यात आले. यावेळी लायन्स क्लब अध्यक्ष सतीश सावर्डेकर, लायन अरविंद भंडारी, श्रीयुत राष्ट्रपाल सावंत, lion doctor Virendra Chikhale, lion doctor Nilesh Patil, lion Vyaghrambar Nehatrao, lion Ajay Upare, lion Prakash Rajeshirke, Ibji सरांच्या सौभाग्यवती समाजसेविका रिजवाना इब्जी, नातेवाईक, मित्रपरिवार आदी उपस्थित होते. सर्वांनी इब्जी सरांना मनपूर्वक शुभेच्छा दिल्या. कोकण समाचार न्यूज चॅनल, जमालुद्दीन बंदरकर.